नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बोलत आहोत की ज्या पेशंटचं गर्भप्रत्यारोपण किंवा एम्ब्रियो ट्रान्सफर झालेलं आहे आणि पुढील 15 दिवसानंतर प्रेग्नन्सी टेस्ट करायची आहे, तर ह्या दरम्यान काही वेळेला ओटी पोटामध्ये थोडं क्रॅम्पसारखं दुखणं होतं किंवा आधेमध्ये ओढ लागल्यासारखं खालच्या जागेला दुखतं. आता हे नॉर्मल आहे का? तर साधारण एक 10 ते 20% पेशंटमध्ये बाळ आत सोडल्यानंतर प्रेग्नन्सी टेस्ट येईपर्यंत ही फेनॉमिनन ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. पण इतर पेशंटमध्ये जर प्रमाणापेक्षा जास्त ओढ लागल्यासारखं दुखत असेल किंवा आधेमध्ये क्रॅम्प्स होत असतील तर टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांना जाऊन भेटणं हे अनिवार्य आहे. आता घरचे काही उपाय असू शकतात का ह्यासाठी? तर नक्कीच आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारचं जड वजन उचलू नये. दुसरं म्हणजे पाणी भरपूर प्रमाणात घेणं गरजेचं आहे. बऱ्याच म्हणजे अगदी 8 ते 10 गोळ्या, औषधं, इंजेक्शन आपल्याला सुरू असतात आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला ॲसिडिटी किंवा पित्त होण्याची शक्यता असते आणि अशा वेळेला क्रॅम्प्स किंवा पोटात खाली जड वाटणं हे ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. तिसरी गोष्ट म्हणजे खाण्यापिण्यामध्ये भरपूर हिरव्या पालेभाज्या, रफेज घेणं हे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला रोज व्यवस्थिशीर संडासला होईल आणि त्या अनुषंगाने ओटीपोटामध्ये जड वाटणार नाही. गरम पाण्याची पिशवी, जसं पाळीला कधी कधी ओटीपोटात दुखतं आणि क्रॅम्प्स होतात, जे गरम पाण्याच्या पिशवीने बऱ्यापैकी रिलॅक्स होतात, तसं करणं सुद्धा चालतं. जर का प्रमाणापेक्षा जास्त ओटीपोटामध्ये कळा येऊन क्रॅम्प्स येत असतील तर मात्र तुम्हाला टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांकडे जाणं हे गरजेचं आहे. गरज लागलं तर सोनोग्राफी करून त्या अनुषंगाने जी औषधं द्यायची आहेत ती टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांनीच दिली पाहिजे. त्यामुळे हे जर क्रॅम्प होत असतील तुम्हाला आणि जर साध्यासुध्या उपायांनी आराम मिळत नसेल तर घरी बसू नका, टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांना तिथल्या तिथे जाऊन दाखवा, म्हणजे योग्य तो उपचार वेळेत करता येईल. धन्यवाद.